तर हा आमचा 23वा वधूवर परिचय मेळावा आहे. तर हा राज्यस्तरीय आहे आणि आंतरराज्यस्तरीय म्हणता येईल खरं पाहिलं तर, कारण की यामध्ये संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि त्यानंतर आदिलाबाद, निजामाबाद, तेलंगणाचा काही भाग, त्यानंतर काही कर्नाटकाचा भाग आहे, बिदर वगैरे, त्यानंतर उदगीर, लातूर या जिल्ह्यातूनही बरेच स्थळं यामध्ये नावनोंदणी करतात आणि स्वतःचा लाभ करून घेतात. या मेळाव्यामध्ये आपण नावनोंदणीसाठी वधू आणि वर या दोघांनाही 500 रुपये नावनोंदणी फी ठेवलेली आहे आणि त्या 500 रुपयामध्ये आपण त्यांना जेवण देतो आहे. त्यानंतर जेवण किंवा अल्पोपहार ते जे हे देणं महत्त्वाचं नाही आहे. मेन म्हणजे आहे वधूवर परिचय तिथं जास्तीत जास्त होणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यानंतर आपण त्यांना पुस्तक देतो आहे, स्मरणिका, ज्याच्यामध्ये वधू आणि वर यांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, शाखा, गोत्र या सगळ्यांची माहिती असणार आहे. आणि त्यानंतर ज्या लोकांना हे पुस्तक घरपोच पाहिजे असेल तर त्या लोकांची आपण 70 रुपये फीस कुरिअरची घेतो आणि त्यांना घरपोच पाठवून देतो. आणि मेळावा झाल्यानंतर जवळपास 20 ते 25 दिवस लागतात पुस्तक तयार होण्यासाठी, कारण की त्या दिवशी आलेलं डेटा कलेक्शनसुद्धा आपण त्या पुस्तकामध्ये घेतो. तर हा मेळावा रविवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी 2024 रोजी हनुमान मंदिर मंगल कार्यालय, विजयनगर, नांदेड येथे संपन्न होणार आहे. तरी मी सर्व ब्राह्मण, मराठी ब्राह्मण, गुजराती आणि बहुभाषिक जेवढे काही ब्राह्मण असतील त्या सर्व ब्राह्मणांना मी विनंती करतो की या मेळाव्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असं मी आवाहन या निमित्ताने करत आहे.